सोलापुरात आधुनिक आय टी पार्क उभारून सोलापुरातील तरुणांना सोलापुरातच मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध करून देण्याला आमचे प्राधान्य आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी झालेल्या भाजपाच्या विजयी सभेत सांगितले गेल्या अनेक वर्षापासून सोलापूरकरांचे स्वप्न असलेले आय टी पार्क काही महिन्यांपूर्वीच मंजूर झाले असून ते आता दृष्टिक्षेपात आहे सोलापुरातील उच्च शिक्षित तरुणांना सोलापूर शहरातच नोकरीच्या मोठ्या संधी मिळाव्यात यासाठी सोलापूरकर आग्रही या आहेत मात्र सोलापुरातील उच्च शिक्षित तरुणांना सोलापूरच्या बाहेर जाऊन नोकरी शोधावी लागत आहे सोलापूर शहरातील हजारो तरुण वेगवेगळ्या नोकरी रोजगारासाठी शहराबाहेर स्थलांतरित झाले त्यामुळे आय टी पार्कबाबत मुख्यमंत्री काय बोलणार याकडे सोलापूरकरांचे लक्ष लागून राहिले होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागील वेळी झालेल्या सोलापूरच्या दौऱ्यात सोलापुरातील आय टी पार्कच्या उभारणीबाबत चर्चा करून आढावा घेतला होता शनिवारी झालेल्या सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरचे चित्र बदलण्यासाठी भाजपा सरकार कटिबद्ध असल्याचे सांगितले सोलापुरात आधुनिक पद्धतीचे आय टी पार्क उभे करून सोलापुरातील तरुण पुणे मुंबई बंगळुरू हैदराबाद अशा शहरांमध्ये न जाता सोलापुरातच राहून त्यांना रोजगार मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले मुख्यमंत्री फडणवीस यांच्या या घोषणेमुळे सोलापूरकरांच्या आशा झाल्या आहेत गेल्या अनेक वर्षापासून रखडलेली आय टी पार्कची मागणी आता पूर्ण होईल अशी चर्चा सभास्थळी जमलेल्या सोलापूरकरांमध्ये सुरू होती